हो बघा, माझे पाय दाबत आहे. इकडे बघ. थोडा तिला राग आला. मी तिला म्हटलं ते लॉग वगैरे माझ्याकडून होत नाही, मी काढणार नाही म्हणून. काय करू शकतो आता? असो.
कुठं जाते?
कॉलेज.
काय आहे?
पेपर आहे.
बोल ना पटपट काही.
कम्युनिकेशन स्किलचा पेपर आहे. चालली कॉलेजमध्ये, तिकडून येताना आईकडे जाणार आहे.
काय?
आता मी आईकडे आली आहे आणि आल्याबरोबर डोसा खात आहे. आज सर्दी झाली आहे मला, त्यामुळे आम्ही व्लॉग नाही टाकणार आहे. तर आम्ही परवाच्या व्लॉग मध्ये हे व्हिडिओज ऍड करणार आहे, है ना?
म्हणजे
म्हणजे जो आता नेक्स्ट व्लॉग येईल त्यामध्ये.
हो, म्हणजे जो कोणताही येईल आता समोर तोच.
हम्म.
ठीक आहे.
ठीक आहे.
आजच्या पुरती इतकंच. धन्यवाद.
बाय. तर तुम्ही बघू शकता, माझी तब्येत जरा जास्तच खराब झाली आहे. तर आता आम्ही थोड्याच वेळात हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. किती बिमार झालं तरी लेकराला वागवावंच लागते.
हम्म.
आह.
हम्म, काय काय भाऊ
बघू मग आता काय म्हणते डॉक्टर तर.
बघत काय?
हम्म, बघू.
काय बघत?
चल ना.
मग काय संदेश द्या ना आजचा?
हा?
आजच्या दिवसाचा संदेश जर द्यायचा असेल तर काय द्या?
आजचा दिवसाचा संदेश, अं, सत्संग करा,
हा.
अं, भक्ती करा,
हम्म.
अं, ध्यान लावा,
हम्म.
अं, सत्कर्म करा.
आई गाडीच्या बाहेर उतरली म्हणून ही रडत आहे.
माझ्या तोंडाला छाले आले आणि चांगला नाही दिसत आहे मी त्यात.
आह.
झालं खाणं पिणं करून?
हो, नाही, एनर्जी वेस्ट झाली म्हणून एनर्जी ड्रिंक पिते. प्रेडेटर.
हे बघा, हे भूत उठलं आहे, भूत उठलं.
राहू दे, ठेवून द्यायच्या मागे, फ्रीजच्या मागे.
फुल ऑन एनर्जी. काय पाहिजे सर? आम्हाला मधातच gargi भेटली आहे. काही म- दोन शब्द काय बोलू?
दिवस हे म्हणते दिवसभर काय ना काय शूट कर, काय करणार आहे? दवाखाने वगैरे करून आता आम्ही घरी पोहोचलो. बस, आज के लिए इतना ही. धन्यवाद.